नमस्कार, मी अजितदादा बोलतोय. महाराष्ट्राचं भलं, लोकांचं हित आणि विकासाचं स्वप्न उराशी बाळगून मी तब्बल पंचेचाळीस वर्ष अखंडपणे काम केलं. राजकारण मला कधीच सत्तेसाठीचं साधन वाटलं नाही, ते नेहमी लोकसेवेचं माध्यम वाटलं. शेवटच्या क्षणापर्यंत मी तुमच्यासाठी झटलो. शब्दांपेक्षा कामावर विश्वास ठेवला आणि लोकांनी मला कामाचा माणूस म्हटलं. हीच माझी खरी कमाई आहे. मी सत्तेसाठी उभा राहिलो नाही, मी उभा राहिलो कारण महाराष्ट्र थांबू नये. शेतकऱ्यांच्या जमिनीत पाणी, कामगारांच्या हातात काम, तरुणांच्या डोळ्यात स्वप्न, महिला भगिनींचं सक्षमीकरण, विद्यार्थ्यांचं शिक्षण आणि सामान्य माणसाचं सुकर आयुष्य हेच माझं राजकारण होतं. कधी निर्णय कठोर झाले, कधी आवाज चढला, पण हेतू एकच होता, महाराष्ट्र पुढे नेण्याचा. हा महाराष्ट्र माझं कुटुंब आहे. पहाटेची सुरुवात आणि रात्रीचा शेवट दोन्ही महाराष्ट्रासाठीच असायचे. लोकांसाठी धडपडण्याची ऊर्जा मला तुमच्याकडूनच मिळाली. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं काम करताना छत्रपती शिवाजी महाराजांचं लोककल्याणकारी स्वराज्य, फुले शाहू आंबेडकरांचा विचार आणि स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांचा महाराष्ट्र घडवण्याचा ध्यास मनाशी ठेवला. मोठी स्वप्न होती, पण नियतीनं मध्येच थांबवलं. आज निरोप घेताना मन जड आहे, पण समाधान एकच, मी महाराष्ट्रासाठी जगलो. माझा श्वास थांबला असला तरी लोकसेवा थांबू देऊ नका. सत्ता येते जाते, विचार अमर असतात. माझे विचार राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये जिवंत राहतील यावर माझा विश्वास आहे. महिला भगिनींनो, तुमचा भाऊ अकाली गेला असेल, पण तुमच्या हृदयात त्याचं स्थान कायम ठेवा. सातारा जिल्ह्यात मकरंद पाटील यांच्या नेतृत्वात मी तुमच्यासोबतच आहे. आबांना साथ द्या, पाठबळ द्या. ते कामाचे, जीवाभावाचे नेते आहेत. माझी ओळख घड्याळामुळेच झाली आणि शेवटची ओळखही घड्याळामुळेच पटली. माझ्या हृदयाची टिकटिक थांबली, पण राष्ट्रवादीच्या घड्याळाची टिकटिक थांबू देऊ नका. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शिरवळ जिल्हा परिषद गटाचे अधिकृत उमेदवार उदय सदाशिव कबुले, त्यांना मी मकरंद आबांच्या सांगण्यावरून जिल्हा परिषदेचा अध्यक्ष केला होता. त्यांनी केलेल्या विकास कामांच्या आणि अनुभवाच्या जोरावरच यंदा पण मी त्यांना संधी दिली. तसेच शिरवळ गणाच्या उमेदवार छाया सुभाष जाधव आणि पळशी गणाच्या शारदा जीवनदास जाधव या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करा. माझ्या जीवाभावाचे सर्व लोक हो, तुम्हास अखेरचा प्रणाम. जय महाराष्ट्र. तुमचाच अजितदादा पवार.
गटाच्या विकासासाठी चला देऊया राष्ट्रवादीला साथ. घड्याळाचे बटन दाबूया, राष्ट्रवादी निवडूया.